हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope सगळे ठीकच असतील. मी आज काही दिवसानंतर जरा वेगळाच व्हिडिओ घेऊन आले आहे, कारण की सगळ्यांची दिवाळी होऊन गेली असेल, पण काही काहींची घरी भाजणीचे एक्स्ट्रा पीठ बनवले असेल तर ते जे चकली आज आम्ही बनवली आहे. आमचीही तशीच झाली, कारण की मुलांना चकली खूप आवडते म्हणून मी जास्तच भाजणी दिवाळीच्या वेळेस दळून ठेवली होती. त्याची अर्ध्या हिश्श्याची मी दिवाळीच्या वेळेस चकल्या बनवल्या व अर्ध्या भाजणीच्या पिठाच्या राहिलेल्या आत्ता चकल्या बनवल्या, म्हणजे काल. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यापुढे घेऊन आले आहे. अगदी सोप्या पद्धतीने व 5 महत्त्वाच्या टिप्ससहित तुम्ही ह्या प्रकारे चकली केली तर तुमची चकली कधीच फसकणार नाही, तुटणार नाही, कडक होणार नाही. एकदम कुरकुरीत व मऊ अशी कोणालाही चावेल अशी चकली तुमची तयार होईल. त्यासाठी भाजणीचे जे दिवाळीचे पीठ शिल्लक होते, म्हणजेच डाळ, तांदूळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ व फुटाण्याची डाळ, पोहे व थोडासा साबुदाणा हे सर्व थोडेसे नॉर्मल प्रमाणात भाजून त्याची भाजणीचे पीठ बनवले होते. त्याच पिठाची चकली आज आम्ही परत बनवली आहे. खूप छानपैकी चकली तयार झाली, कारण की काही काहींची चकली अशी कडक होते, नाही तर वाताड होते, पण आमची एकदम मऊ कुरकुरीत अशी दिवाळीच्या वेळेसही आमची चकली खूप छानपैकी झाली व आताही आमची चकली खूप छान झाली आहे. ह्या टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचीही चकली कधीच फसकणार नाही की जळकट लागणार नाही. त्यासाठी चकलीची भाजणी व्यवस्थित भाजून घ्यायची, जास्त जळकटही भाजायची नाही, नाहीतर ते चकली जळकट जळकट लागते व काळसर चकली दिसते. अशी पिवळसर चकली दिसण्यासाठी भाजणीचे पीठ दळून आणल्यानंतर आपण जे नॉर्मल मी पहिल्या व्हिडिओमध्ये जसे सांगितले आहे त्याचप्रमाणे हेही पीठ गरम पाण्यातच मळून घ्यायचे. मी काय केले की 4 ग्लास 1 किलो भाजणीच्या पिठासाठी पाणी घेतले, ते उकळण्यासाठी ठेवून त्याची पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात अर्धा आकडा तेल घातले, हवरी घातली, हिरव्या मिरची व लसणाचा ठेचा घातला व चवीनुसार मीठ घातले, हळद घातली. फक्त एवढ्याच जिन्सामुळे चकली खूप छान व चवदार झाली होती.
बरोबर योग्य प्रमाणात सर्व वस्तू घातल्या की एकदम चकली कुरकुरीत व खुसखुशीत झाली. पाण्याला ह्या सर्व वस्तू टाकून पाण्याला उकळी आल्यानंतर मी भाजणीचे पीठ त्याच्यामध्ये घालून घेतले व गॅस बंद करून भाजणीचे पीठ चांगले एकजीव होऊन मळून घेतले. माझ्या अगोदरचा व्हिडिओ पोस्ट केला आहे, त्याच्यामध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये कशा प्रकारे मी भाजणीचे पिठाचे गरम पाण्यामध्ये मळून घेतले आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती त्या व्हिडिओला नक्कीच तुम्ही भेट द्या, कारण की त्यालाही मला चांगला रिस्पॉन्स आला आहे त्या व्हिडिओला. तुम्ही नक्की कशा प्रकारे मी भाजणीचे पीठ मळले होते त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये सांगितले आहे. व हे सर्व मळून झाल्यानंतर परातीत पाण्यातच हटून घ्यायचे, नंतर परातीत काढून घ्यायचे. तुम्हाला वाटले तर तुम्ही त्याच्यात अजून थोडेसे घट्ट जास्त असेल तर गरम पाणी घेऊन ते परत मळून घ्या. मी वरनं थोडी कोथिंबीर चिरून घातली, त्याच्यामुळे एकदम छान दिसते. पहिल्या व्हिडिओमध्ये मी कोथिंबीर घातली नव्हती दिवाळीच्या वेळेस जी चकली केली होती त्याच्यात, पण ह्याच्यात मी कोथिंबीर वापरली आहे, त्याच्यामुळे खूप सुरेख चकली दिसत आहे. नंतर काय केले की सर्व पीठ एकजीव मळून घेतले व थोडासा पाण्याचा गरम शितोडा देऊन परत चांगले मळले, कारण की पीठ घट्ट असले की चकली तुटते व तुकडे पडले की चकली तुकडे तुकडे होतात. म्हणून अशा प्रकारे चकली होण्यासाठी पीठ एकजीव करून पाण्याचे प्रमाणही एकदम जास्त वतायचे नाही की एकदम कमी झाले तरी ते आपल्याला वरनं पाणी गरम घेऊन परत मळता येते, म्हणून एकदम जास्त प्रमाणातही पाणी एकदाच घालायचे नाही. नंतर मळून झाल्यानंतर सूर्याच्या जो चकलीचा सूर्य असतो त्याच्या साहाय्याने चकली करण्यास खूप मदत होते, कारण की दुसऱ्या साधे जुन्या पद्धतीच्या सूर्याने चकली दाबण्यास खूप कठीण जाते. त्यासाठी मी आत्ता व्हिडिओमध्ये जो सूर्य दाखवला आहे त्याच सूर्याने तुम्ही चकली करा, कारण की हातालाही त्रास होत नाही व भरभर चकल्या सर्व निघून व्यवस्थित होतात. व दुसरे म्हणजे तेल आपले चांगले तापलेले पाहिजे, कारण की एक बॅचला मी आमची कढई मोठी आहे इंडक्शनवरची, त्याच्यात अर्धी कढई तेल ओतले होते, त्याच्यामध्ये 10 ते 11 चकल्या माझ्या त्या कढईमध्ये बसत होत्या. त्याच्यामुळे तळणेही भरभर उरकले, नाही तर कमी तेल ओताल तर चकली ही कमी प्रमाणात तेलामध्ये बसेल व जास्त वेळ तळण्यास लागतो, त्याच्यामुळे खूप वेळ जाईल. त्यासाठी अर्धी कढई भरून मी तेल घातले व एका चकलीच्या बॅचसाठी तळण्यासाठी 11 चकल्या तळण्यासाठी मला जवळजवळ 12 ते 15 मिनटं एवढा टायमिंग लागला. तेव्हा ते चकल्या सगळ्या व्यवस्थित भाजल्या जातात. नाहीतर काय होते की चकल्या फुल गॅसवर भाजल्या तरी त्या आतनं कच्च्याच राहतात व वरनं कुरकुरीत काही वेळापुरते राहतात, नाहीतर त्या लूज पडतात व पिठाळ पिठाळ लागतात. त्यासाठी एकदम 15 मिनिटाचा तरी वेळ धरून चला तुम्ही. एका बॅचला 15 मिनिट एवढा वेळ मला चकली तळण्यास लागला. पहा कसे चकलीला बीळ पडले आहे. अशा प्रकारे चकलीला बीळ पडले की ती चकली आपली छानपैकी झाली आहे व चवीलाही व खायलाही खूप खूप खुसखुशीत झालते. ह्या तुम्ही टिप्स फॉलो केला की तुमचीही चकली एकदम सुंदर व सुरेख होईल, खाण्यासही छान लागेल. नक्कीच तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी डिटेल्समध्ये सर्व माहिती दिली आहे, त्यानुसार तुम्ही चकलीची पीठ व भाजणी कशी करायची त्याचा मी पूर्ण व्हिडिओ मी शेअर केला आहे, तोही पहा. व ह्या प्रकारे कशी चकली आजची पण चकली माझी कशा प्रकारे झाली आहे, दोन्ही व्हिडिओमधली चकली खूप छान झाली आहे. तुम्ही अशा प्रकारे चकली नक्कीच करून पहा, खूप खुसखुशीत कुरकुरीत अशी चकली तयार झाली आहे. तुम्ही या 5 टिप्स फॉलो केल्या की तुमची चकली एकदम छानपैकी तयार होईल. पहिली टिप्स म्हणजे भाजणीची. भाजणी आपल्याला जास्त भाजून जळकट अशी भाजणी भाजायची नाही, त्याच्यामुळे चकली जळकट जळकट लागते. आपली थोडीशी गॅसची म्हणजे धान्याला थोडंसं रोस्ट होईल, थोडासा लालसरपणा यायच्या अगोदरच आपले भाजणीचे धान्य काढून घ्यायचे व ते थंड झाल्यावरती दळून आणायचे. दुसरे म्हणजे गरम पाण्यातच चकली कायम भाजणीची मळायची, कारण की थंड पाण्यात मळली की ती कडक कडक होते, त्याच्यामुळे चकली कडक कडक व वाताड लागते. व तिसरी टिप्स म्हणजे चकलीचे भाजणीचे पीठ भाजणीची चकली असताना त्याच्यामध्ये एकदम सर्व पाणी एकदाच घालायचे नाही, कारण की जास्त पाणी झाले की चकली आपले चांगली होत नाही. म्हणून टप्प्याटप्प्याने तुम्हाला वाटले की तुम्ही नंतरही त्यात पाणी घालू शकता. एकदम पाणी घालायचे नाही, एकदम पाणी घातले की चकली चांगली होत नाही. चौथी टिप्स म्हणजे तेल एकदम कडक तापलेले पाहिजे, कारण की कोमट तेल तापलेले असले त्याच्यात चकली चांगली तळली जात नाही व चकली तळण्यास खूप वेळ लागतो. फुल गॅसवर असली तरी चकली 10 ते 12 मिनटं लागतात. माझे इंडक्शनची शेगडी आहे तरी त्याला 1000वरती त्याचे टेम्परेचर असूनसुद्धा मला 12 ते 15 मिनटं हे वेळ एका बॅचसाठी लागली. व पाचवी महत्त्वाची टिप्स म्हणजे चकली जास्त वेळ करून ठेवायची नाही, कारण की जास्त वेळ चकली केलेल्याचे तुकडे पडतात व ती तळण्यास व्यवस्थित तळली जात नाही. म्हणून जी आपली बॅच तळत आहे तोपर्यंत दुसरी बॅच आपण चकलीचे पाडून घ्यायचे नाही. जास्त वेळ सगळ्याच चकल्या एकदम काढून घ्यायच्या नाहीत, वर तळण्यासाठी वेळ जातो म्हणून सगळ्या चकल्या एकदम काढून घ्यायच्या नाही सूर्यामधनं. जसे आपले तळायला जे टाकू त्याच्यानंतरच दुसरी बॅच आपल्याला चकलीची काढून तयार करून ठेवायची, कारण की जास्त वेळ चकल्या करून ठेवल्या की त्या चांगल्या होत नाहीत. म्हणून तळायच्या अगोदर जेवढे होईल तेवढ्याच त्याच प्रमाणात तुम्हाला प्रत्येक वेळेस चकलीचे वेढे बनवून ठेवायचे आहेत. अशा प्रकारे माझ्या 5 टिपची चकली एकदम छानपैकी कुरकुरीत व खुसखुशीत अशी खूप सारे काटे पडलेले काटेरी चकली तयार झाली आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you for watching my video. Bye.